आमदार sureshdhas आज massajogमध्ये आहेत. देशमुख कुटुंब आणि ग्रामस्थ यांची भेट ते घेणार आहेत. धस आणि मुंडेंच्या भेटीनंतर sureshdhas पहिल्यांदाच massajogमध्ये येत आहेत आणि बीडचे सरपंच santoshdeshmukh यांच्या कुटुंबियांना ते भेटणार आहेत. अगदी थोड्याच वेळात धस इथे येणार आहेत असं समजतंय. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी उदय नागरगोजे यांच्याकडून. उदय, किती वाजता sureshdhas इथे पोहोचतील? ग्रामस्थांचं या भेटीसंदर्भात काय म्हणणं आहे? देशमुख कुटुंबियांचं काय म्हणणं आहे?
रिती देशमुख कुटुंबाच्या भेटीसाठी sureshdhas हे आता अर्ध्या तासात massajog येथे पोहोचणार आहेत. धस आणि मुंडे यांच्या भेटीनंतर sureshdhas हे प्रथमच massajog या ठिकाणी येत आहेत. त्या ठिकाणी आता ते देशमुख कुटुंबाची काय चर्चा करतात, यानंतर देशमुख कुटुंब तसेच massajog ग्रामस्थ काय भूमिका घेतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म.
मुंडे यांच्या भेटीनंतर धस यांच्यावर राजकीय वर्तुळात मोठी टीका झाली होती.
हम्म.
त्यानंतरही sureshdhas यांनी देशमुख यांच्या प्रकरणात मी पाठपुरावा करणार असल्याचंच म्हटलं होतं. याबरोबरच sureshdhas हे आज परळीतील व्यापारी महादेव मुंडे यांच्या कुटुंबाला देखील भेट देणार आहेत. या ठिकाणी जे व्यापारी होते महादेव मुंडे यांची सोळा महिन्यापूर्वी हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणात अद्याप एकही आरोपी अटक नाही.
हम्म.
काही दिवसापासून police अधीक्षकांनी या सर्व प्रकरणाच्या तपासासाठी पथक नियुक्त केलं असलं तरी अद्यापपर्यंत एकाही संशयित संशयिताला अटक करण्यात आलेली नाही. आता या पार्श्वभूमीवर sureshdhas मुंडे कुटुंबाशी काय संवाद साधतात तसेच तपासाबाबत काय मत व्यक्त करतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
हम्म.
रिद्धी.
अगदी धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी उदय.